साहित्यप्रेमी बंधू भगिनी, मराठी साहित्य संमेलनाचा हा सोहळा साहित्यिक व साहित्यप्रेमी यांनी मिळून करायचा असतो. त्यामागे साहित्यिक विचार असतो व त्याचबरोबर उत्सवप्रियताही असते, हे मान्य केलं पाहिजे. हा सोहळा लोकप्रिय होत आहे हे गेल्या काही वर्षांच्या अनुभवावरून आणि अहवालावरून दिसून येतं. या सोहळ्याचं यजमानपण मराठी महामंडळाच्या वतीने यंदा कराडकरांनी केलं आहे. तेव्हा त्यांचा प्रतिनिधी म्हणून सर्व मराठी साहित्यिक व साहित्य रसिकांचं मी मनःपूर्वक स्वागत करतो. कृष्णा कोनेच्या या प्रतिसंगमावर तुम्हा सर्वांचं स्वागत करताना मला मनापासून आनंद वाटत आहे. वाई, कराड, सांगली या कृष्णेच्या परिसरातील माती सुवर्णमय आहे. कराहाटक म्हणून म्हणजे सोनं यापासून हे ध्यान पडलं म्हणून नव्हे, तर या परिसरात जे पिकतं ते सुवर्णमय म्हणून या मातीला आम्ही सोन्याची माती म्हणतो. या भूमीची जशी परंपरा मोठी आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे संस्थापक संत ज्ञानेश्वर हे ज्या नाथ पंथाचे होते त्या पंथाची मुळे इकडं खोल गेली होती. मच्छिंद्रगड काय किंवा गोरखचिंच काय, त्याचीच प्रतीके म्हणावी लागतील. रेवणसिद्ध संप्रदाय याच बाजूला उत्कर्ष पावला आणि रामदासी बाणा या प्रदेशावर अद्यापही प्रभाव पाडित आहे. राजकारण आणि समाजकारण या विचारधारांचा प्रतिसंगम ज्यांच्या जीवनात झाला त्या आगरकरांची जन्मभूमी टेंभू येथून दीड दोन कोसावर आहे. येथे महाराष्ट्राच्या प्रख्याती प्रख्यात अशा ऐतिहासिक राजकुळांचा पारव होता. नकट्या रावळाची विहीर या स्थळाला ऐतिहासिक वेग देऊन गूढता आणते, तर येथील मनोरे आमच्या देशात येऊन स्थायी झालेल्या इस्लामी संस्कृतीची साक्ष देतात. इतिहास पुराणाच्या धुक्यानं आणि कृष्णा कोनेच्या प्रवाहाने या स्थानाला एक प्रकारची गूढता व रम्यता आली आहे. कृष्णेचा हा सर्व परिसर मराठी साहित्याने गजबजलेला एक सुंदर मळा आहे. या जिल्ह्यानं समर्थ रामदास आणि त्यांचं पंचायतन यांचं प्रासादिक वाङ्मय निर्माण केलं. स्वामी केवलानंद सरस्वती व तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या वास्तव्यानं व कर्तृत्वानं विद्वत्तेची परंपरा इथं चालू राहिली. गिरीश, यशवंतादी रविकिरणांची प्रभा इथूनच पसरली.
साधुदासांसारखे खंडकवी, काव्यविहारीसारखे भावकवी आणि सुधांशूसारखे भक्तिकवी याच परिसरातले आहेत. तुपान गोखले, श्री आर्थिक इत्यादी विद्वानांनी जीवनस्पर्शी समीक्षा लिहून मराठीची इथूनच सेवा केली आहे. कैलासवासी कृभा बाबर, डॉक्टर सरोजिनी बाबर यांच्या वाङ्मयानं या मातीचा सुगंध दरवळतो. मराठी साहित्याला कसदार ग्रामीण जीवनाची ओळख करून देणारे प्रतिभाशाली माडगुळकर बंधू आमच्या माणदेशानं मराठी साहित्याला दिलेली देण आहे. किर्लोस्कर व स्त्री या कृष्णेच्या परिसरात जन्म पावलेल्या मासिकांनी आधुनिक महाराष्ट्राला साहित्य व संस्कृतीच्या क्षेत्रात पुरोगामी दृष्टी दिली आहे. या साहित्य संमेलनाच्या या नगराला त्यांच्या नावानं सुशोभित केलं आहे. ते बाळासाहेब पंत प्रतिनिधी व तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी हे साहित्य संमेलनाचे दोन माजी अध्यक्ष ही साहित्य क्षेत्रातली आमची अभिमानाची स्थानं आहेत. साहित्याप्रमाणेच इतर क्षेत्रातील या जिल्ह्याची परंपरा थोर आहे. आगरकरांच्या सामाजिक सुधारणावादापासून ते कर्मवीर भाऊराव पाटलांच्या बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी सुरू केलेल्या तपश्चर्येपर्यंत या सर्व परंपरेमध्ये सामाजिकतेचा एक अखंड प्रवाह आहे. राष्ट्रीय चळवळीत तर या जिल्ह्याचं सारं जीवनच स्वातंत्र्याच्या भावनेनं मंतरलेलं होतं. संशोधन व अध्यात्म या क्षेत्रात ब्रह्मेंद्र स्वामी गोंदवलेकर महाराज, स्वामी केवलानंद सरस्वती यांनी आपला अधिकार प्रस्थापित केला. या जिल्ह्यात व या सर्व परिसरात औद्योगिक, सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक क्षेत्रात ज्यांनी महत्वाची कामगिरी बजावली त्या सर्वांचा मी नामनिर्देश केलेला नाही याची मला जाणीव आहे. पण त्यामुळे त्यांच्या कार्याचं महत्व कमी आहे असं नाही. या सर्वांची यावेळी कृतज्ञता बुद्ध बुद्धीने आठवण करून मी पुढे जात आहे.